नमस्कार मंडळी, आता हिवाळा चालू झाला आहे आणि बाजारात मस्त असे ताजे आवळा आहे ते यायला सुरुवात झालेली आहे. तर मी पण इथे अर्धा किलो आवळा बाजारातून घेऊन आलेली आहे आणि आज आपण बनवणार आहोत आवळा कँडी. दोनच इन्ग्रेडियंटमध्ये आपण आवळा कँडी बनवायची आहे, एकदम पांढरं शुभ्र अशी आणि कुठल्याही केमिकल न यूज करता आवळा कँडी कशी बनवायची याची रेसिपी आज आपण इथे बघणार आहोत. चला तर मग पटपट चॅनलला सबस्क्राईब बघा. तुम्ही जर फेसबुकवरती माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे पंधरा मिनटं आवळा पाण्यात भिजून घेतलेले आहे, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि याला आपण कम्प्लिटली वीस मिनटं याला स्टीम करून घेणार आहोत. तर अशी चाळणी एक मी घेतलेली आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल किंवा इडलीच्या भांड्यामध्ये पण तुम्ही याला वीस मिनटं स्टीम करून घेऊ शकता. तर स्वच्छ आवळा हे धुवून घ्यायचे आहे आणि स्टीमरमध्ये याला स्टीम करून घ्यायचे आहे. मी सगळे आवळा इथे या चाळणीमध्ये ठेवलेले आहे आणि याला आता आपण वीस मिनटं जे आहे ते याला स्टीम करून आता घेणार आहोत. वीस मिनटापेक्षा जास्त याला स्टीम नाही करायचं आहे, नाहीतर जास्त ओव्हरकुक होऊन जातात ते. तर बघू शकता वीस मिनटानंतर त्याच्या असा कापा पडायला सुरुवात झालेली आहे. तर आता हे गार पडल्यानंतर त्याच्या आपण खापा तयार करून घेणार आहोत. तर याला सुरीने कापायची वगैरे गरज नाही आहे, ते शिजलेलं असल्यामुळे त्याच्या आपोआप कापा पडतात. त्याचं बी आपण वापर करणार नाही आहोत बीचा, तर ते बी बाजूला काढून टाकायचं आहे आणि बाकीच्या त्याच्या अशा छोट्या छोट्या कापा करून एका साईडला ठेवत चालायचं आहे. तर जे बाहेरचं जे त्याचं साल आहे ते पण जितकं निघेल तितकं आपण काढून टाकणार आहोत, कारण की जे साल असतं ते वाळल्यानंतर काळपटपणा येतो. तर साल काढून टाकल्यानंतर पांढरं शुभ्र अशी आवळा कँडी तयार होते. तर तुम्ही बघू शकता इझिली इथे याच्या खापा पडता आहेत. तर सगळ्या ज्या आवळा आहे त्यांच्या अशा खापा पाडून घ्यायच्या आहे आणि त्याचं बी जे आहे ते बाजूला आपण टा काढून टा ठेवणार आहोत. तर आता सगळ्यांच्या ज्या कापा आहेत त्या करून झालेल्या आहे. त्यानंतर आता इथे दोन वाटी आपण याच्यामध्ये साखर टाकणार आहोत अर्धा किलो आवळ्यासाठी आणि त्याचा तुरटपणा जाण्यासाठी मी इथे एक एक लिंबाचा रस टाकलेला आहे. तर आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आवळ्यामध्ये साखर मुरण्यासाठी आपण याला दोन दिवस हे झाकून ठेवणार आहोत. दर एक दिवसांनी त्याचं झाकण काढून आणि याला परत मिक्स करायचं आहे आणि परत त्याला झाकून ठेवायचं आहे. आता दोन दिवस याला मस्त मी मुरू दिलेला आहे. तुम्ही बघू शकता टम्म अशा ज्या आवळ्याच्या कापा आहेत त्या फुगलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये जो साखरेचा रस आहे तो व्यवस्थित जाऊन बसलेला आहे, म्हणजे मुरलेला आहे, त्याने साखर भरपूर प्रमाणात शोषून घेतलेले आहे. तर आता इथे एका मोठी ताटली घ्यायची आहे, परात तुम्ही काही पण घेऊ शकता आणि त्यामध्ये आता ह्या सगळ्या खापा ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहे आणि याला आपण आता दोन दिवस उन्हामध्ये, हलक्या उन्हामध्ये याला वाळून घेणार आहोत.
आणि हे जे पाणी आहे ते फेकून द्यायचं नाही, तुम्ही आवळा ज्यूस म्हणून याचा यूज करू शकता. तर हे बघा, दोन दिवसानंतर अशा मस्त वाळलेल्या आहेत या. या तुम्ही अशा पण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता किंवा तुम्हाला थोडंसं जास्त गोड आवडत असेल तर यावरती आपण पिठी साखर आहे ती भुरळणार आहोत आणि ती मिक्स करून घ्यायची आहे. तर मग तुम्ही बघू शकता एकदम इझी पद्धतीने आवळा कँडी आपली तयार होते आणि वर्षभर टिकते. फक्त त्याला ठेवताना हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं आहे. तर ही बहुगुण उपयोगी जसा हा आवळा आहे याची कँडी बनवून तुम्ही खाऊ शकता. तुमच्या केसांसाठी, त्वचेसाठी खूप उपयुक्त आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही आवळा कँडी आवडेल. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवनवीन रेसिपीसाठी. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत.